बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर काही दिवसातच महाराष्ट्राच्या एकूण राजकारण समाजकारणात एका वेगळ्या विषयाची चर्चा सुरू झाली आणि तेव्हापासून सातत्यानं walmik karad, सुरेश धस, धनंजय मुंडे या नावांची चर्चा सुरू होती. एक दिवसही त्या चर्चेमध्ये खंड पडला नव्हता, पण अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाला आणि एक दिवस प्रसारमाध्यमांनी walmik karad, धनंजय मुंडे, सुरेश धस या सगळ्यांना सुट्टीवर पाठवलं. नमस्कार, मी vijay chormare, maharashtra दिनमानच्या या विशेष बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात जे काही सामाजिक राजकारणी राजकीय वातावरण सुरू झालेलं आहे त्या वातावरणामध्ये खरं तर सैफ अली खान सैफ अली खानवरचा हल्ला, त्यामुळं हा विषय मागं पडतोय असं वाटत असतानाच किमान असं वाटत होतं की किमान दोन तीन दिवस सैफ अली खानचा विषय चालेल आणि त्या काळात हा बीडमधला विषय मागं ढकलला जाईल, पण फक्त एकच दिवस बीडच्या विषयाला सुट्टी मिळाली आणि सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई या प्रकरणात त्यांनी उडी घेतली आणि त्यांनी केलेले अनेक गौप्यस्फोट या सगळ्याच प्रकरणाला एक नवं वळण देणारे आहेत असं लक्षात आलेलं आहे. मित्रहो, आपल्याला माहिती आहे की या प्रकरणात वाल्मिक कराडला मकोका लागला आणि वाल्मिक कराडला मकोता मकोका लागल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की धनंजय मुंडे आता यातून सुटू शकत नाहीत. धनंजय मुंडे यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचे धागेदोरे जाऊ शकतील आणि धनंजय मुंडे यांची विकेट पडू शकते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो, पण तो या प्रकरणात न घेता कुठल्या तरी वेगळ्या कारणावरून तो राजीनामा घेतला जाईल आणि धनंजय मुंडे याच्या यांच्यापासून मंत्रिमंडळाची सुटका करून घेतली जाईल. हे सगळं सुरू असताना अचानक सामाजिक कार्यकर्त्या आणि भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई या समोर आलेले आहेत आणि त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते या walmik karad प्रकरणाला वेगळं वळण तर देणारे आहेतच, पण त्याशिवाय आणखी काही काही नव्या गोष्टींचा गौप्यस्फोट करणार आहे. म्हणजे त्यातला सगळ्यात मोठा गौप्यस्फोट जो त्यांनी केलेला आहे तो म्हणजे walmik karad आणि vishnu chate हे दोघंही दिंडोरी इथल्या एका आश्रमात मुक्कामाला होते. पंधरा आणि सोळा डिसेंबरला walmik karad आणि vishnu chate यांनी दिंडोरीतले annasaheb more यांचा जो आश्रम आहे, annasaheb more त्यांना ज्यांना गुरुमाऊली असं म्हणतात, महाराष्ट्राच्या आध्यात्मिक क्षेत्रात गेल्या काही वर्षात अनेक बुवा बापू जन्माला आलेले आहेत. त्या अनेक बुवा बापूंच्या मधले हे annasaheb more हे एक मोठं प्रस्थ आहे म्हणजे खूप मोठं सामाजिक काम करत असल्याचा, खूप मोठं प्रबोधनाचं काम करत असल्याचा आव्हानत annasaheb more यांनी प्रचंड संख्येनं अनुयायी जमवलेले आहेत. संपूर्ण राज्यभर त्यांचे अनुयायी पसरलेले आहेत आणि या annasaheb more यांच्या आश्रमामध्ये पंधरा आणि सोळा डिसेंबरला walmik karad आणि vishnu chate यांनी आश्रय घेतलेला होता असा आरोप तृप्ती देसाई यांनी केलाय. खरं तर जो तपास पोलिसांनी करायला पाहिजे, जो तपास सी I डीनं करायला पाहिजे, जो तपास एस I टीनं करायला पाहिजे आणि या संदर्भातल्या अनेक गोष्टी समोर आणायला पाहिजेत, त्या गोष्टी सामाजिक कार्यकर्ते पुढे आणायला लागले आहेत. म्हणजे बघा, अंजली दमानिया यांनी या प्रकरणात लीड घेतल्यानंतर या प्रकरणात बऱ्याच गोष्टी त्यांनी समोर आणल्या, बऱ्याच विषयांच्या संदर्भात त्यांनी अनेक गोष्टींना वाचा फोडली आणि अंजली दमानिया यांचं हे एकूण आरोपांचं सत्र सुरू असतानाच आता इथं तृप्ती देसाई आलेले आहेत आणि तृप्ती देसाई यांनी थेट annasaheb more यांना आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. मूळ मग प्रश्न असा निर्माण होतो की annasaheb more हे नेमकं काय प्रस्थ आहे? कारण तृप्ती देसाई यांचा आरोप हा annasaheb more यांच्या आश्रमात walmik karad आणि vishnu chate यांना आश्रय दिल्यापुरताच नाही, तर annasaheb more यांनी अनेक महिलांचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप केलेला आहे. त्यातल्या काही महिलांनी आपल्याकडे तक्रार केलेली आहे आणि मी त्या महिलांचं सुरक्षेच्या कारणास्तव नाव जाहीर करू शकत नाही असं तृप्ती देसाई यांनी म्हटलेलं आहे. खरं तर अत्यंत गंभीर विषय आहे आणि तक्रार आरोप सुद्धा गंभीर स्वरूपाचा आहे. तर खरं या संदर्भातलं सत्य काय आहे ते सरकारी यंत्रणेनं, पोलिसांनी समोर आणायला पाहिजे. कारण इथं पुन्हा वाल्मिक कराडचा आणि अन्नासाहेब मोरेंचा संबंध कधी आला तर पुन्हा अशा गोष्टी समोर येतात. अन्नासाहेब मोरेंचा आश्रम आला दिंडोरीला, walmik karad तिकडे बीडच्या परळीला. असं असताना हे कुठं आलं तर म्हणे त्यांच्या मठाविरोधात काही तक्रारी होत्या, त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक लागलेली होती, त्या बैठकीला अन्नासाहेब मोरेंचा मुलगा उपस्थित होता आणि ती बैठक लावण्यासाठी मध्यस्थी वाल्मिक कराडनं केली होती. अशा सगळ्या गोष्टी आहेत, असे सगळे आरोप तृप्ती देसाईंनी केलेले आहेत. खरं तर या आरोपांची स्वतंत्र चौकशी व्हायला पाहिजे. हे आरोप स्वतंत्रपणे आहेत, कारण त्यांनी तृप्ती देसाई यांनी बोलता बोलता या यामध्ये आसाराम बापूंचा उल्लेख केला आहे. ज्या पद्धतीने आसाराम बापूंच्या विरोधात लैंगिक छळाच्या तक्रारी झाल्या आणि त्यांना दीर्घकाळ तुरुंगात राहावं लागलं. आता काही दिवसासाठी ते जामिनावर बाहेर आले आहेत, पण त्यां अशा पद्धतीचे आरोप annasaheb more यांच्यावर झालेले आहेत. annasaheb more यांना खूप मोठं प्रस्थ मानलं जातं. खरं तर या संदर्भात पोलीस यंत्रणेने जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांना सुरक्षिततेचं आश्वासन देऊन त्या संदर्भात आश्वस्त करून योग्य ती कार्यवाही करायला पाहिजे, कारवाई करायला पाहिजे. आणि जर annasaheb more यांच्यावरचे हे आरोप खरे असतील तर त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. केवळ अध्यात्माच्या नावाखाली जर अशी ढोंगबाजी, बुवाबाजी चालणार असेल, लैंगिक शोषणाचे प्रकार घडत असतील तर ते महाराष्ट्राला काळीमा फासणारे आहेत. त्याच्या विरोधात कठोरातली कठोर पावलं उचलायला पाहिजेत.
पण त्याचवेळी हे प्रकरण आलंय कुठून, तर या अन्नासाहेब मोरेंच्या आश्रमात vishnu chate आणि walmik karad या दोघांना आश्रय दिल्याचा निमित्तानं आलेला आहे. त्या प्रकरणाची चौकशी करायला पाहिजे. खरं तर या संदर्भात एस आय टी नेमल्यानंतर, या संदर्भात सी आय डीकडे तपास दिल्यानंतर या यंत्रणांनी नेमका तपास केला काय याचा तपशील काही समोर आलेला नाही. खरं तर अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगाच्या वेळी काही वेळा तरी या यंत्रणातल्या प्रमुखांनी माध्यमांना त्याच्या संदर्भातलं नीट ब्रीफिंग करायला पाहिजे. माध्यमांच्या मार्फत तपासाच्या संदर्भातली जी अत्यावश्यक माहिती असेल, म्हणजे पुढच्या तपासाला ज्या माहितीमुळे बाधा येणार नाही अशी माहिती या यंत्रणांनी लोकांच्या पुढे मांडायला पाहिजे. तरच मला वाटतं लोकांचा या यंत्रणांच्यावरचा विश्वास वाढेल. नाहीतर काय व्हायला लागले आतापर्यंत यात एस आय टीनं काय तपास केला, सी आय डीनं काय तपास केला, स्थानिक पोलिसांनी काय केलं, यातली कुठलीच माहिती अधिकृतपणे समोर आलेली नाही. जे सुरेश धस सांग जे आरोप करतायत त्या सुरेश धस यांनी केलेल्या आरोपाच्या संदर्भात पोलिसांनी काय केलेलं आहे, सुरेश धस यांनी केलेल्या आरोपाच्या संदर्भात एकूण सरकारनं काय केलंय या संदर्भात काही माहिती येत नाही. आणि सरकार धनंजय मुंडेंचा बचाव करायला लागले, पोलीस वाल्मिक कराडचा बचाव करायला लागले, असं चित्र समोर यायला लागले. आणि हे सरकारसाठीही आणि पोलिसांच्यासाठीही दोन्ही घटकांच्यासाठी योग्य नाही. लोकांचा सरकारवरचा तपास यंत्रणांच्यावर वरचा विश्वास कमी होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची म्हणजे वाल्मिक कराडने विष्णू चाटेला दिंडोरीच्या अन्नासाहेब मोरेंच्या आश्रमात संरक्ष आश्रय दिल्याच्या प्रकरणाची आणि annasaheb more यांच्यावर जे गैरप्रकाराचे आरोप आहेत, यापूर्वी त्यांच्यावर त्यांच्या आर्थिक अपहाराच्या संदर्भात तक्रार दाखल झाली त्या संदर्भात आणि जे लैंगिक शोषणाचे आरोप तृप्ती देसाईंनी केले आहेत त्या संदर्भात सुद्धा सखोल चौकशी करून त्या संदर्भात योग्य ती कारवाई करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरा आजचा विषय आहे तो पाकिस्तानचा. म्हणजे जगात किंवा कुठंही काहीच घडत नाही त्यावेळी पाकिस्तानमध्ये काही ना काही घडत असतं. म्हणजे पाकिस्तान हे जगाला बातम्या पुरवणारं एक महत्त्वाचं केंद्र आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आता तिथं पाकिस्तानचे माजी पंतप्रधान ख्यातनाम क्रिकेटपटू imran khan आणि त्यांची पत्नी bushra baby यांना एकशे नऊ दशलक्ष पाऊंडच्या अल कादिरा ट्रस्टच्या प्रकरणात भ्रष्टाचार केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलाय. म्हणजे त्यामुळं imran khan यांना चौदा वर्षे तर त्यांच्या पत्नीला सात वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक न्यायालयाचे न्यायाधीश नशीर जावेद राणा यांनी या प्रकरणातला निकाल दिलेला आहे. यापूर्वी तीन वेगवेगळ्या कारणामुळे या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती.
ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून imran khan तुरुंगात बंद आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर करण्यापासून ते एप्रिल बावीस मध्ये त्यांनी संसदेत विश्वासदर्शक ठरावानंतर त्यांना पदावरून हटवलं गेलं, त्यानंतर हिंसाचार भडकला, इथपर्यंत असे साधारण डझनभर खटले सुरू आहेत imran khan यांच्यावर. तर त्यातला हा जो ट्रस्टच्या भ्रष्टाचाराचा खटला आहे त्या संदर्भात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. खरं तर imran khan हे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून रावळपिंडीतल्या तुरुंगात बंद आहेत. दरम्यानच्या काळात आर्थिक गैरव्यवहाराच्या बाबतीत या खटल्यातला आलेला निकालातला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा निकाल आहे. imran khan आणि त्यांच्या पत्नीला दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कार्यकाळात एका जमीन विकासकानं अवैधपणे काही त्यानं लाभ घेतले होते आणि त्या लाभांच्या बदल्यात काही जमीन त्यांना भेट दिली होती. म्हणजे आपल्याकडेही राजकीय नेत्यांना अशा पद्धतीने भेटी दिल्या जात असतात. तशीच म्हणजे भारत आणि पाकिस्तान आता दोन वेगवेगळे देश झाले असले तरी पूर्वी हे दोष हे देश एकच होते. त्यामुळे इथल्या भ्रष्टाचाराच्या पद्धतीत ही साम्य आहे. साम्य असणं यात काही चुकीचं आहे असं कुणालाही वाटणार नाही. त्यामुळे imran khan आणि त्यांची पत्नी bushra baby यांनी त्यांच्यावर आरोप नेहमीप्रमाणे फेटाळलेले आहेत. कारण असे आरोप ज्यावेळी होतात, अगदी कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर सुद्धा त्यांनी आपले आरोप फेटाळलेले आहेत. आणि imran khan यांचा पक्ष आणि सरकार यांच्यात सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर खरं तर आतापर्यंत या शिक्षेची सुनावणी तीन वेळा पुढे ढकलण्यात आली होती. सोमवारी सुद्धा या शिक्षेची सुनावणी ऐनवेळी पुढे ढकलण्यात आली होती. जिओ न्यूजनं जी बातमी दिली मित्र हो, त्या जिओ न्यूजनं दिलेल्या बातमीच्या नुसार bushra baby imran khan यांच्या ज्या पत्नी आहेत त्या imran khan यांच्या पत्नी तुरुंगाबाहेर होत्या, त्यांना सुद्धा या प्रकरणात आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर imran khan आधी तुरुंगातच होते, bushra baby बाहेर होत्या. आता या शिक्षा सुनावल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर imran khan यांच्या पाकिस्तान तहरीक इंसाफ हा जो पक्ष आहे त्या पक्षाची एक माध्यम प्रसार माध्यमांना माहिती देणारी शाखा आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की म्हणजे अर्थात कुठल्याही घटनेनंतर संबंधित जो पक्ष असतो त्या पक्षाच्या वतीनं अधिकृत निवेदन प्रसिद्धीस दिले जातं. तर त्या पक्षानं त्या शाखेनं आज म्हटले की आम्ही एकूण तपशीलवार निर्णयाची वाट पाहतोय. म्हणजे नेहमी आपल्याकडे सुद्धा एखाद्या घटनेवर शिक्षा सुनावल्यानंतर म्हटलं जातं की आम्ही कोर्टाच्या सविस्तर निकालपत्राची वाट पाहतोय, तसं त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही ह्या निर्णयाची तपशीलवार निकालाची वाट पाहतोय. imran khan आणि bushra baby यांच्यावर अल कादिरा ट्रस्टच्या खटल्यात कोणताही त्या जे आरोप ठेवलेले आहेत किंवा त्यांनी भ्रष्टाचार केलाय असं म्हटलंय ते त्याला ठोस असा पाया नाही, त्याला ठोस आधार नाही आणि हा निकाल पुढं वरच्या न्यायालयात टिकणार नाही असा या पक्षाचा विश्वास आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत imran khan यांच्या पक्षाची कामगिरी खूप चांगली झाली होती. आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीत imran khan यांच्या पक्षाची मान्यता रद्द केल्यामुळे यांच्या पक्षाचे यांच्या पक्षाचे लोक स्वतंत्रपणे लढलेले होते, अपक्ष म्हणून लढलेले होते, तरीसुद्धा त्यांच्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले होते. म्हणजे अपक्ष म्हणून इम्रान खानच्या पक्षाच्या उमेदवारांनी निवडणूक लढवली होती तरी सर्वाधिक जागा त्यांच्या पक्षाने जिंकलेल्या होत्या. पण सरकार स्थापन करण्यासाठी आवश्यक ते बहुमत imran khan यांच्या पक्षाला मिळवता आलं नव्हतं, त्यामुळं त्यांना सत्ता मिळू शकली नाही. imran khan यांच्या सुटकेसाठी त्यांचे समर्थक म्हणजे सातत्यानं आंदोलन करतायत, हिंसक आंदोलन करतायत. त्या संदर्भात सुद्धा इम्रान खानचा पक्ष आणि पाकिस्तानमधलं सरकार यांच्यात वाद सुरू आहेत, सतत संघर्ष सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ही जी शिक्षा सुनावली आहे ती मला वाटतं पाकिस्तानमधल्या एकूण सगळ्या जो सत्तेचा संघर्ष सुरू आहे त्या सत्तेच्या संघर्षाला एक नवं वेगळं वळण देणार आहे असं मला वाटतं. खरं तर पुढं काय होतंय हे बघावं लागेल. मित्रांनो, तिसरा विषय आहे तो तिसरा विषय अर्थात महाराष्ट्राच्या संदर्भातला पुन्हा आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे येत्या वीस ते चोवीस जानेवारी या काळात दावोसला जाणार आहेत. म्हणजे आपल्याकडे दावोसची जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होतं त्या त्याच्या संदर्भातली बातम्या, त्याच्या संदर्भातली चर्चा सातत्यानं होत असते. म्हणजे उद्योगमंत्री अनेकदा जातात, कधी मुख्यमंत्री जातात. यापूर्वी गेलेल्या मुख्यमंत्र्यांनी तिथून किती उद्योग आणले, प्रत्यक्षात घोषणा किती झाल्या आणि प्रत्यक्षात गुंतवणूक किती आली या संदर्भात सुद्धा वाद निर्माण झाले आहेत. आपल्याला माहीत आठवत असेल की यापूर्वी जे महाराष्ट्रातल्या कंपन्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना सोबत महाराष्ट्र सरकारनं दावोसमध्ये जाऊन करार केले आहेत आणि दावोसमधून आम्ही एवढे संख्येनं गुंतवणूक आणली असे दावे करण्यात आले आहेत. त्यामुळं आता पुन्हा यावेळी दावोस गाजतंय आणि दावोसला या वीस ते चोवीस जानेवारीच्या दरम्यान ज्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होणार आहे त्याच्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis जाणार आहेत. रविवारी पहाटे ते मुंबईतनं त्यासाठी रमा रवाना होतील. त्यांच्यासोबत उद्योगमंत्री uday samant असतील आणि उद्योग एकूण जे उद्योग खात्याचे आणि मुख्यमंत्री कार्यालयातले प्रमुख अधिकारी असतील हे त्यांच्यासोबत असतील. devendra fadnavis याच्या पूर्वी तीन वेळा त्यांच्या कार्यकाळात दावोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी झाले होते. म्हणजे औद्योगिक विकासामध्ये पाचव्या क्रमांकावरून महाराष्ट्र पहिल्या स्थानी आला होता असा दावा त्या काळात त्यांनी केला होता. आणि त्याच काळात त्यांनी मॅग् मॅग्नेटिक महाराष्ट्र अशा एका उपक्रमाचा दोन वेळा आयोजन केलेलं होतं. त्यामुळं आता पुन्हा या दावोसच्या त्यांच्या दौऱ्यासंदर्भात कुतूहल निर्माण झालेलं आहे. या दौऱ्याच्या काळात ते अनेक जागतिक नेत्यांच्या भेटी घेणार आहेत.
इतर उद्योगाच्या संदर्भात अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या लोकांशीही चर्चा करणार आहेत. Data centres, automobile, semiconductors, electronic, steel, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रातल्या मोठ्या संख्येनं सामंजस्य सामंजस्य करार या दौऱ्यात होणार असल्याचा दावा सरकारच्या वतीनं करण्यात आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या म्हणजे एक ट्रिलियन अर्थव्यवस्था महाराष्ट्राची करायची आहे. म्हणजे देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन करायची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे, पण महाराष्ट्राची अर्थ अर्थव्यवस्था एक ट्रिलियन करण्याची घोषणा इथले अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली होती. तर ती एक ट्रिलियन अर्थव्यवस्था करण्यासाठी मोठ्या क्रम प्रमाणात गुंतवणूक राज्यात आणण्यात येणार आहे. त्यासाठीचे प्रयत्न या दौऱ्यातून होणार असल्याचा दावा सरकारच्या वतीनं करण्यात आला आहे. बघूया प्रत्यक्ष तिथं घोषणा काय होतात, प्रत्यक्ष गुंतवणूक किती येते, त्या संदर्भात सरकार काय करते आणि विरोधक त्या संदर्भातली वस्तुस्थिती पुढच्या काळात काय समोर आणतात, हे सगळं पाहणं कुतूहलाचं ठरणार आहे. धन्यवाद.